MPSCच काय, कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करताना तुम्हाला हरवणारे, तुमच्या अपयशाला कारणीभूत ठरणारे, तुमचा रिझल्ट न येण्यापाठीमागे मोठं कारण असणारे लोक बाहेर नसतात. बऱ्याचदा ते आपल्या आजूबाजूलाच असतात, पण आपल्याला ते ओळखू येत नाहीत. आज मी माझ्या आयुष्यातली एक अशी गोष्ट तुम्हाला सांगतेय की ज्या गोष्टीमुळे कदाचित मी याच्या आधी यशस्वी होऊ शकले असते, पण माझं यश थोडं लांबणीवर पडलं. काही अशी माणसं आपल्या आजूबाजूला असतात ज्यांच्यापासून कटाक्षाने आपण दूर राहायला पाहिजे, पण जेव्हा ती आपल्यासोबत असतात तेव्हा आपल्याला अजिबात जाणवत नाही की ही माणसं ॲक्च्युली माझ्या यशातला अडथळा आहेत. आपल्याला असं वाटत असतं की हे आपले शुभचिंतक आहेत, हितचिंतक आहेत. सो ही 5 माणसं कोणत्या प्रकारची आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण याच्यातला जो पाचवा माणूस आहे तो सगळ्यात जास्त खतरनाक आहे. म्हणजे पहिल्या 4 लोकांशी तर तुम्ही एनी how deal करू शकाल, पण पाचव्या माणसाशी डील करणं हे तुम्हाला फार कठीण जाऊ शकतं. त्यामुळे जर तुम्हाला या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल आणि जर तुम्हाला रियालिटी चेक हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ना, तुम्ही चहा पिताना, तुम्ही नॉर्मली गप्पा मारताना, तुम्ही कुठेही म्हणजे काहीही असं तुमचं जे काही डे टू डे रुटीन चालू आहे, तुम्हाला काही आजूबाजूला अशी लोकं भेटतात जे तुम्हाला नेहमी सांगत असतात की XYZ हा विद्यार्थी आहे, हा ॲस्पिरंट आहे, तो 12 तास अभ्यास करतोय, 14 तास अभ्यास करतोय, त्याला एवढे मार्क्स आले, त्याला तेवढे मार्क्स आले. तुम्ही जरी अगदी चांगली तयारी केलेली असेल, तुम्ही चांगल्या स्कोअरपर्यंत पोहोचलेले असाल, तरीसुद्धा हे लोक असतात जे तुम्हाला याची जाणीव करून देतात की तुम्ही इतरांपेक्षा खूप मागे आहात. हे लोक असतात नेहमी कंपॅरिझन करणारे. लक्षात ठेवा, हे कंपॅरिझन तुम्हाला कॉन्फिडंट बनवत नाही, हे तुम्हाला पॅरलाइज करतं. तुम्हाला कम्पेअर करायचंच आहे तर डेफिनेटली कम्पेअर करा, पण कालची माझी प्रोग्रेस आणि आजची माझी प्रोग्रेस, काल मी काय करत होतो, काल मी कुठे होतो आणि आज मी कुठे आहे, याच्यामध्ये तुम्ही कंपॅरिझन करण्याचा प्रयत्न करा. डेफिनेटली ती गोष्ट तुम्हाला पुढे घेऊन जाईल. सो तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूला असे लोक आढळत असतील जे सातत्याने तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही इतरांच्या कसे पाठीमागे आहात, इतर लोक तुमच्या कसे पुढे चाललेत, तर या लोकांपासून दूर राहा. दुसऱ्या प्रकारचे लोक असतात ते म्हणजे निगेटिव्ह ॲडवायझर. खूप लोक असे भेटतात आपल्याला आजूबाजूला जे नेहमी सांगत असतात की ही परीक्षा कशी अवघड आहे, या परीक्षेमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला 5, 6, 7 वर्ष द्यावी लागतात, किंवा इथे येणारे जे लोक आहेत हे कशा पद्धतीने अडकून पडतात, यांचं आयुष्य कसं बर्बाद होतं, हे तुम्हाला वारंवार सांगितलं जातं. आणि याचा परिणाम असा होतो की अगदी तुम्ही 1-2 अटेम्प्टमध्ये जरी पास होणारे असाल तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये एक दृढ भावना निर्माण होते की MPSCची परीक्षा 5-6 वर्ष दिल्याशिवाय पास होता येत नाही. आणि ही जी काही दृढ भावना असते, हा जो काही एक निगेटिव्ह थॉट तुमच्या माइंडमध्ये बिल्ड झालेला असतो, त्याच्यामुळे जरी तुम्ही पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये क्वालिफाय होणार असाल तरीसुद्धा तुम्हाला जास्तीचे अटेम्प्ट लागतात, कारण तुमचा ब्रेन, तुमचा माइंड हे स्वीकारायला तयार नसतं की 1-2 अटेम्प्टमध्ये मी क्रॅक करू शकेन.
त्याचबरोबर काही लोक असेही असतात हां की काही रियालिटी देतात, no doubt about it, but reality सांगणं आणि निगेटिव्ह ॲडवाईस देणं याच्यामध्ये फरक आहे आणि तो फरक आपल्याला ओळखता आला पाहिजे. सो अशा लोकांपासून दूर राहा. तिसऱ्या प्रकारचे लोक येतात, that is fake toppers आणि गुरुज. हे तर सगळीकडे आहे सध्या, म्हणजे सोशल मीडियाचा जमाना आहे. So Instagram, Facebook, YouTube, Telegram, कुठलाही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म घ्या, इथे तुम्हाला खूप लोक असे भेटतील जे मी ठराविक एका एक्झाममध्ये टॉप केलेला आहे, मी ठराविक एका एक्झाममध्ये एवढी रँक घेतलेली आहे, मी ठराविक एका एक्झाममध्ये एवढे मार्क्स घेतलेले आहेत असं सांगतात. तुम्ही कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता डोळे झाकून केवळ त्यांनी सांगितले हे ऐकून त्यांना फॉलो करतात. पण ॲक्च्युली ते खरंच रियालिटीमध्ये असतात का? मी असं म्हणत नाही की सगळेच तसे असतात, बट आजकाल मार्केटिंगचा हा फार चांगला फंड आहे की एखादी एक्झाम क्रॅक केलेली असो नसो, सांगा की मी एक्झाम क्रॅक केली आहे आणि मुलांना आपल्याकडे आकर्षित करून घ्या. असेही बरेच लोक आहेत ज्यांनी एक्झाम क्रॅक केलेली नसते, बट टॉपर्सना, त्याच्यानंतर ज्यांचे चांगले रँक आहेत किंवा ज्यांची एक्झाम क्रॅक झालेली आहे अशा लोकांना ते पैसे देऊन इंटरव्ह्यू द्यायला सांगतात. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की एखादा स्टुडंट जो सेल्फ स्टडीज करून क्वालिफाय झालेला आहे, सेल्फ स्टडी करून ज्याचा रँक चांगला आलेला आहे, असा स्टुडंटसुद्धा क्लासेसचे पैसे घेऊन त्यांच्या नावाने त्यांची पब्लिसिटी करण्यात व्यस्त असतात आणि बऱ्याचदा आपण त्या भूलथापांना बळी पडतो. योग्य मार्गदर्शन जर मिळत असेल तर डोळे झाकून तुम्ही तिथे पैसे देऊनही त्यांचं मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नाही आहे. पण ॲक्च्युली आत्ता जे काही मी Prove yourself challenge घेतलेलं आहे, या चॅलेंजमध्ये बरेचसे स्टुडंट असे जॉईन झालेले आहेत ज्यांनी ऑलरेडी दुसरीकडे क्लास जॉईन केलेला आहे, ज्यांनी ऑलरेडी भरमसाठ फी भरलेली आणि आता त्यांना जाणवलं की इथे तर म्हणजे मी फी भरली ती कुठल्या अँगलनी भरली हे मला नाही समजत आहे, किंवा ज्या उद्देशाने मी भरलेली तो तर तिथे फुलफिल होत नाही आहे. आणि मग त्या मुलांनी परत मला मेसेज करून रिसीट दाखवून मुलांनी मला इकडे कन्सेशन मागितलं की मॅम ऑलरेडी आमच्या एका क्लासचे पैसे वाया गेलेले आहेत, म्हणून जस्ट मी तुम्हाला ॲडवाईस करते, तुम्ही तुमचा मेंटर निवडताना खूप काळजीपूर्वक निवडा, इतकंच मी सांगते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट येते that is time stealers. काही लोक असे असतात ज्यांना ॲक्च्युली तुमचं वाईट व्हावं असं वाटत नसतं किंवा तुम्ही एक्झाम क्वालिफाय व्हावी असं वाटत नसतं. हे लोक चांगले असतात तुमच्या लाईफमध्ये, ॲक्च्युली ते तुमचे फ्रेंड्स असू शकतात, पण जेवढं गांभीर्य तुम्हाला तुमच्या एक्झामचं असतं की नाही तेवढं गांभीर्य त्यांना नसतं, किंवा त्यांना असं वाटत नाही की अर्धा तास एक तास वाया गेला म्हणून काही फारसा फरक पडेल, असं त्यांचा एक पर्स्पेक्टिव्ह तो असतो. पण बऱ्याचदा ज्यावेळेला हे लोक तुम्हाला कुठल्या तरी कारणाने ब्रेक घ्यायला सांगतात, कुठल्या तरी फंक्शनमध्ये प्रेझेंट राहायला सांगतात, एखादी मूवी पाहायला चल म्हणतात किंवा त्यांच्यासोबत कुठेतरी आउटिंगला चल म्हणतात, त्यावेळेला तुमची जी कन्सिस्टन्सी असते ती ब्रेक होते आणि न कळतपणे मग हे लोकसुद्धा तुमच्या अपयशाला कारणीभूत ठरतात. त्यामुळे जर असे काही लोक असतील लाईफमध्ये की जे ॲक्च्युली बेस्ट फ्रेंड्स आहेत किंवा चांगले फ्रेंड्स आहेत तुमचे, पण ते टाईम स्टीलर्स आहेत किंवा टाईम स्टील करतात, तुमचा टाईम चोरतात किंवा ज्यांच्यामुळे कन्सिस्टन्सी तुमची ब्रेक होते, तर नाही म्हणायला शिका स्पष्टपणे. नो मीन्स नो. माझा अभ्यास ज्यावेळेला सुरू आहे त्यावेळेला माझी प्रायोरिटी माझा अभ्यास आहे हे त्यांना स्पष्टपणे सांगायला शिका. त्याच्यानंतर पाचवा जो मी म्हटलं की मोस्ट इम्पॉर्टंट शत्रू तुमच्या अभ्यासातला, हा कुठेही तुम्हाला बाहेर इतरत्र सापडत नाही, हा असतो तुमच्या आतमध्ये तुमचा आतला आवाज. बऱ्याचदा बाहेर काय चाललंय याच्यापेक्षा मला आतमधून काय फील येतो हे इम्पॉर्टंट असतं. बऱ्याचदा तुम्ही स्वतःच स्वतःला सांगत असतात की मी या लायकच नाही आहे की मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करेन. का याच्यामध्ये तुम्ही एकटेच जबाबदार असतात असं नाही, तुम्हाला वारंवार कोणीतरी इतकं निगेटिव्ह बोललेलं असतं, वारंवार कोणीतरी हे सुनावलेलं असतं, ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटायला लागतं. पण जर आतमधून जर तुम्ही स्वतःला हे सांगत असाल की तू या लायक नाही आहे, तू हे करूच शकणार नाही आहेस किंवा कशा पद्धतीने तू कॅपेबलच नाही आहेस, तुझ्या वाचलेलं लक्षातच राहत नाही, तू एक्झाममध्ये व्यवस्थित आन्सरच नाही देऊ शकणार किंवा एक दोन अटेम्प्टमध्ये तू क्वालिफायच नाही होऊ शकणार, जेवढं तुम्ही स्वतःला निगेटिव्ह बोलाल तितक्या निगेटिव्ह गोष्टी तुमच्या लाईफमध्ये यायला लागतील. सो बेस्ट वे हा असतो की जेव्हा पण स्वतःशी बोलाल त्यावेळेला फक्त पॉझिटिव्ह बोला. तुम्ही अगदी म्हणजे तुम्ही एखादी एक्झाम देऊन आलात, अगदीच तुमचा परफॉर्मन्स खराब असेल तरीसुद्धा स्वतःला सांगा की मी ॲटलिस्ट ट्राय केले, पुढच्या वेळी मी आणखी चांगलं ट्राय करेन, पुढच्या वेळी मी माझा रिझल्ट घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. पण स्वतःला कोसणं, स्वतःला दोष देणं, स्वतःला ब्लेम करणं हे बंद करा. कारण तुमचा आतला आवाज जर स्ट्रॉंग असेल तर हे वरच्या चार कॅटेगरीतले कितीही लोक तुमच्या लाईफमध्ये आले आणि गेले तरी तुमचा आतला आवाज पुरेसा असेल तुम्हाला ही लढाई जिंकून देण्यासाठी. त्याच्यामुळे आतला आवाज जो आहे तो पहिल्यांदा स्ट्रॉंग करा. जर तुम्हाला याच्यापैकी कुठल्याही प्रकारचे लोक भेटलेले असतील आत्तापर्यंत तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. इथून पुढे तरी किमान एक्झाम होईपर्यंत या लोकांपासून दूर राहा, कारण मी माझ्या लाईफमध्ये अशा खूप सगळ्या लोकांना भेटली आहे ज्यांच्यामुळे ॲक्च्युली माझं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. पण माझं नशीब चांगलं की मला खूप लवकर या गोष्टी कळल्या आणि मी माझा माझा मार्ग व्यवस्थित निवडला आणि मी माझ्या माझ्या कामावरती फोकस करू शकले. तुम्हीसुद्धा तुमच्या अभ्यासावरती फोकस करावं अशी माझी इच्छा आहे. जर तुम्ही तो करणार असाल तर कमेंटमध्ये फोकस लिहून पाठवायला विसरू नका. डेफिनेटली जर तुम्ही या टिप्स फॉलो केल्या, या लोकांपासून दूर राहिलात तर तुमचं यश जे तुम्हाला आता खूप दूरवर दिसतंय ते तुमच्या खूप जवळ आलेलं असेल. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. थोडी तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे बऱ्याच गोष्टी बोलायच्यात पण त्या बोलत नाही आहे आणि परत तुमची कन्सिस्टन्सी ब्रेक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि Prove yourself Challengeचा जर तुम्ही भाग असाल तर ऑलरेडी पॉलिटीची टेस्ट झालेली आहे, करंट अफेअर्सची टेस्ट होत आहे, तर त्या टेस्टचं डिटेल्ड असं ॲनालिसिस करा आणि आपण कुठे कमी पडतोय हे फाइंड आउट करा, त्याच्यावरती काम करायला लागा. ठीक आहे, लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.